नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेले अठराशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चाळीस चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिंदी सेलू या ठिकाणी अवकालेली दोन हजार सव्वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.